डाॅ. संपदा मुंडे प्रकरणी कळव्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कँडल मार्च. डाॅ. संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून तो संस्थात्मक खून आहे, असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं कळव्यात कँडल मार्च काढण्यात आला. या मार्चमध्ये जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्यासह अनेक पदाधिकारीही सहभागी झाले होते. डाॅ. संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून संस्थात्मक हत्या आहे. चुकीचे नियमबाह्य अहवाल देण्यासाठी तसंच काही पीएम रिपोर्ट बदलण्यासाठी डाॅ. संपदा यांच्यावर स्थानिक पोलीस प्रशासन आणि लोकप्रतिनिधी गेल्या वर्षभरापासून प्रचंड दबाव टाकत होते. परंतु डाॅ. संपदा कोणत्याही दबावाला न घाबरता आपली आरोग्य सेवा बजावत होत्या. पोलीस आणि प्रशासन, आरोग्य विभागातील वरिष्ठ कनिष्ठ अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादानं एकत्र येऊन केलेली संस्थात्मक हत्या आहे, असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कळवा ब्लॉक अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास हावळे यांनी श्रद्धांजली सभा आणि कँडल मार्चचं आयोजन केलं होतं. कावेरी सेतू येथील पक्ष कार्यालयापासून या कँडल मार्चची सुरुवात झाली. या कँडल मार्चमध्ये माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, माजी नगरसेविका रीता यादव, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, रचना वैद्य, प्रदेश प्रवक्त्या युवती कार्याध्यक्ष पूजा शिंदे, विद्यार्थी अध्यक्ष राहुल पाटील, महिला कार्याध्यक्ष साबिया मेमन, मकसूद खान तसंच इतर कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सत्ताधारी वर्गाच्या कारभारामुळे बळी गेलेल्या डाॅ. संपदा मुंडे यांच्यासह संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी, महादेव मुंडे यांनाही सामूहिक आदरांजली अर्पण करण्यात आली.